नमस्कार, मी प्रतीक्षा राठोड, SEVA SANGRAM TV NEWS मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. गणरायाचे थाटात व शांततेत विसर्जन. मंठा तालुक्यातील वसंतनगर तळणी येथील गणरायाची वसंतनगरवासियाच्या उपस्थितीत शेवटची आरती व विधिवत पूजा अर्चा करून गणरायाला वाटी लावण्यात आले. यावेळी आदर्श गणेश मंडळाच्या कार्यकर्त्यांनी व वसंतनगरातील घरात मांडलेल्या लहान गणेश मूर्ती व मोठ्या गणरायाला ट्रॅक्टरमध्ये ठेवून ढोल ताशाच्या गजरात वसंतनगराच्या गल्ली बोळातील भक्तांना दर्शन घडविले व पुढे गणेश विसर्जनासाठी रवाना केले व लहान चिमुकले मोठ्या भक्तिभावाने गुलालाची उधळण करताना दिसून येत होते. ही मिरवणूक शांततेत पार पडावी यासाठी गणेश मंडळाच्या कार्यकर्त्यांनी व वसंत नगरवासियांनी मोठे परिश्रम घेतले व त्यानंतर जवळील पूर्णा नदी पात्रात श्री गणेशाचे विसर्जन करण्यात आले. Bureau report, SEVA SANGRAM T V news, Mantha.